नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या sonu pawar information योजना या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही जर प्रधानमंत्री घरकुल आवास योजना असेल आणि इतर सर्व घरकुल योजना असतील, यामध्ये ऑनलाईन पद्धतीनं आणि ऑफलाईन पद्धतीनं जर अर्ज सादर केले असतील तर अशा लाभार्थ्यांसाठी केंद्र शासन आणि राज्य शासनाने प्राधान्यक्रम यादी अपडेट करण्याबाबत आता सुरुवात केलेली आहे. आणि ही यादी ऑनलाईन पद्धतीनं कशा प्रकारे तपासायची आहे आणि या यादीमध्ये तुमचं नाव कितव्या क्रमांकावर आहे हे बघण्यासाठी आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमचं नाव प्राधान्यक्रम यादीमध्ये आलेलं आहे का एकदा नक्की तपासा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण योजनेसंदर्भातील अपडेट आणि व्हिडिओ माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती मिळत असते. चला तर मग आजच्या महत्त्वाच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रक्रिया समजून घेऊया. सुरुवातीला आपल्याला गुगल ब्राउझरमध्ये प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेची अधिकृत वेबसाईट सर्च करायची आहे. वेबसाईट आहे pmayg.nic.in. ही अधिकृत वेबसाईट टाकल्यानंतर डायरेक्ट वेबसाईट आपली ओपन होणार आहे. यामध्ये उजव्या कोपऱ्याला ज्या तीन रेषा दिसत आहे या तीन रेषावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर आवास सॉफ्ट नावाचा पर्याय दिसेल, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आवास सॉफ्टवरती क्लिक केल्यानंतर आता आपल्यासमोर आणखी पर्याय उपलब्ध झालेले दिसतील. यामध्ये रिपोर्ट या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. रिपोर्ट या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर प्रधानमंत्री घरकुल आवास योजना ग्रामीणचं पोर्टल ओपन झालेलं दिसणार आहे. घरकुल संबंधीची माहिती तपासण्यासाठी अनेक पर्याय आपल्याला या पेजवरती दिसत आहे. आपण खाली खाली स्क्रोल केल्यानंतर आपल्याला आवास प्लस रिपोर्ट या पर्यायामध्ये एकूण तीन पर्याय दिसत आहे. यामध्ये नंबर 3चा जो पर्याय आहे कॅटेगरी वाईज डाटा समरी, यावरती आता आपल्याला क्लिक करायचं आहे. कारण या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्याला पुढे जी माहिती आपण टाकणार आहे त्या माहितीनुसार आपल्याला म्हणजेच ग्रामपंचायतची प्राधान्यक्रम यादी दिसणार आहे. म्हणून आपल्याला नंबर 3चा पर्याय आता या ठिकाणी निवडायचा आहे.
आता आपल्यासमोर MIS report नावाचं पेज ओपन झालेलं दिसत आहे. यामध्ये आपल्याला आपलं राज्य व्यवस्थित निवडायचं आहे. राज्य निवडल्यानंतर आपल्याला आता राज्यातील सर्व जिल्ह्यांची यादी या ठिकाणी दाखवली जाणार आहे. यामध्ये तुमचा जो जिल्हा आहे तो जिल्हा तुम्ही व्यवस्थित निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर जिल्ह्यातील सर्व तालुक्यांची यादी तुम्हाला दाखवली जाणार आहे. यामध्ये तुमचा जो तालुका आहे तो व्यवस्थित तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर आता तुम्हाला खाली तालुक्यातील सर्व गावांची यादी या ठिकाणी दाखवली जाणार आहे. यामध्ये तुमचं गावाचं नाव शोधून तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित निवडून घ्यायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही जी माहिती व्यवस्थित निवडून घेणार आहात त्या माहितीच्या आधारे आपल्याला ग्रामपंचायत किंवा गावाची प्राधान्यक्रम यादी या ठिकाणी आता दिसणार आहे. म्हणून ही माहिती निवडताना काळजीपूर्वक माहिती व्यवस्थित निवडायची आहे. आणि हे सर्व माहिती व्यवस्थित भरल्यानंतर खाली सबमिट हा एक ऑप्शन आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. यावरती आता आपल्याला क्लिक करायचं आहे. सबमिट यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती तुमच्या ग्रामपंचायतची यादी या ठिकाणी ओपन झालेली दिसत आहे. यामध्ये सुरुवातीला सिरियल नंबर दिसत आहे, दुसरं नाव आहे डिस्ट्रिक्ट नेम म्हणजे तुमचं जिल्ह्याचं नाव सुद्धा या ठिकाणी दिसत आहे. ब्लॉक नेम म्हणजेच तालुक्याचं नाव सुद्धा तुम्हाला या ठिकाणी दाखवले जात आहे. पुढं आहे ग्रामपंचायतचं नाव आणि रजिस्ट्रेशन, घरकुलाचं रजिस्ट्रेशन नंबर सुद्धा या ठिकाणी दाखवत आहे आणि लाभार्थ्यांचे नाव सुद्धा या ठिकाणी आपल्याला दाखवत आहे. आणि समोर आहे कॅटेगरी, कॅटेगरी कोणती आहे घरकुल लाभार्थ्यांची ती कॅटेगरी सुद्धा या ठिकाणी आपल्याला दाखवली जात आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्राधान्यक्रम प्रायोरिटी सुद्धा आपल्याला या ठिकाणी दाखवली गेलेली आहे. मित्रांनो, या ठिकाणचा काही भाग मी सुरक्षेच्या कारणाने ब्लर केला आहे, परंतु तुम्ही ज्यावेळेस या ठिकाणी येणार आहात त्यावेळेस तुम्हाला ही यादी व्यवस्थित दिसणार आहे. या यादीची जर बारकाईने तुम्ही व्यवस्थित तपासलं तर तुमच्या लक्षात येईल की या ठिकाणी सिरियल नंबर वेगळा आहे, प्रायोरिटी नंबर वेगळा आहे, म्हणजे प्राधान्यक्रम वेगळा आहे. आणि या यादीमध्ये सध्या स्थितीमध्ये ज्या लाभार्थ्यांचे घरकुलाचे बांधकाम सुरू आहेत किंवा पूर्ण झालेले आहेत असे नावं सुद्धा यामध्ये दिलेले आहेत. आणि ज्या घरकुल लाभार्थ्यांनी ऑनलाईन अर्ज केले आहेत आणि त्यांचे नावं या ठिकाणी नवीन पद्धतीनं जोडले गेले आहेत असे नावं सुद्धा या ठिकाणी या लिस्टमध्ये तुम्हाला दिसणार आहे. आणि या यादीमध्ये तुमचं नाव आलेलं आहे का एकदा व्यवस्थित तपासा.
जर आलेलं नसेल तर भविष्यात याच ठिकाणी तुमचे नाव येणार आहेत, कारण प्राधान्यक्रम यादीवरूनच तुम्हाला पुढे घरकुल मंजूर होणार आहे. म्हणजेच तुमचं नाव या यादीमध्ये येणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. अशा पद्धतीनं आपण ऑनलाईन पद्धतीनं प्राधान्यक्रम यादी कशी तपासायची याबाबतची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुमचं नाव या यादीमध्ये आलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ संदर्भात माहिती तात्काळ मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओमध्ये दिलेली माहिती जर उपयुक्त वाटली असेल तर इतर गरजू लाभार्थ्यांना शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया असेच महत्त्वपूर्ण योजनेसंदर्भातील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.